नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
नाना नमस्कार.
नमस्ते Badlapur.
Ulhas Prabhat न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही आता मला एका प्रश्नाचं सांगा उत्तर की तुम्ही गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये नोकरीला होते, त्या ठिकाणाहून तुम्ही रिटायर झाले आणि रिटायर झाल्यानंतर तुम्ही घर सांभाळत होते, पण त्यानंतर तुम्ही अचानक या नदी नाले किंवा शहराचा विकास याकडे तुम्ही कसे वळले?
याकडे मला नियतीनेच आणलं. माझ्या शेजारी जो नाला आहे तो पूर्ण माती आणि कचऱ्याने भरलेला होता. त्या कचऱ्याच्यामुळे खूप मच्छर व्हायचा आणि त्याचा त्रास मला व्हायचा. याकरता मी नगरपालिकेकडे अर्ज केला नाला साफ करण्याकरता आणि तो नाला साफही करण्यात आला. आणि साफ केल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्या नाल्यामध्ये भराव चालू झाला. भराव चालू झाल्यानंतर मी जवळजवळ तो 50 फुटाचा नाला होता, त्या 20 फुटाचा भराव चालू झाला रुंदीचा. मग या संदर्भात मी नगरपालिकेला अप्रोच झालो आणि तक्रार केली त्या नाल्यातलं अतिक्रमण थांबवा म्हणून. पण त्यांनी फक्त त्यावेळचे CO आहेत गोडसे साहेब यांनी फक्त आश्वासन दिली. मी हे शेजार आश्वासन दिली आणि शेजारच्या बिल्डर लोकांनी त्यांनी नोटिसा काढल्या का तुम्ही नाल्यापासून 6 मीटर जागा सोडली पाहिजे म्हणून. पण प्रत्यक्षात त्यांनी जागा सोडलेलीच नव्हती आणि त्या भरावाची जागा त्यांनी सोडलेली जागा दाखवण्यात आली. आणि तिथे पुलाची सुधारणा व रस्ते बनवणं नावाचं एक काम मंजूर झालं होतं. त्या कामाच्या नावाखाली अगोदर 20 फूट अलीकडे असलेली भिंत, जुनी भिंत, संरक्षक भिंत, तिच्या पलीकडे नवीन भिंत बांधण्यात आली आणि त्यांचा भराव त्या दोन्हीमध्ये जिरवण्यात आला आणि तो अधिकृत करण्यात आला. आणि काही अधिकृत करा आणि काही दिवसानंतर तिथे स्लॅबचं काम चालू झालं पुलाच्याच नावाखाली. प्रत्यक्षात पूल नाही, रस्ता नाही, पण त्या नावाखाली स्लॅबीकरण झालं पुलाचं. पुला आणखी तो नाला अरुंद करण्यात आला आणि दोन्ही बाजूची जी 20-20 फूट जागा, 20-15 15 फूट जागा होती ती त्या बिल्डरांच्या ते घशात घातलेली आहे.
नाना, मगाशी तुम्ही नाल्याचा विषय घेतला, तर नाल्यावरती स्लॅब टाकला तर त्याचे काही दुष्परिणाम किंवा चांगले परिणाम काही शहरावरती होऊ शकतात का?
हो, दुष्परिणामच होता, चांगला परिणाम काहीच होणार नाही. नैसर्गिक नाल्याचं पाणी आहे ते जर उघडं राहिलं तर त्याच्यामध्ये प्राणवायू मिक्स होतो आणि प्राणवायू मिक्स झाल्यामुळे नाल्यामधले जे जीवजंतू जिवंत राहतात आणि इतर शेजारचे प्राणी असतील, जीवप्राणी असतील, त्यांना प्यायला पाणी मिळतं. परंतु नाला बंद केल्यामुळे ह्या सगळ्या सुविधा बंद होणार आहेत आणि तो नाला राहणारच नाही आहे, तो सिमेंट कॉन्क्रीटचा गटारच होणार आहे. तर नाल्याचं गटारच रूपांतर करणं म्हणजेच आपल्या जीवनामध्ये, माणसाच्या जीवनामध्ये विष कालवण्यासारखं आहे. हा नाला हा कोर्टाच्या आदेशाप्रमाणे नाल्याला माणसाचं व्हॅल्यू दिलेली आहे. का माणसाच्यावर जर हल्ला झाला, त्याच्यावर त्याला काय झालं तर ती ज्याप्रमाणे जे कायदे लागू होतात ते नाल्याकरताही कायदे आहेत. तर त्याला जिवंत माणूस समजून त्याप्रमाणे त्या कार्यवाही करा म्हणून नाल्यावर कोणी अत्याचार करत असेल तर.
नाही, अजून ते बोलत राहील.
नाही ना?
नाही, बोलत आहे.
बोला, थांबा एक मिनिट, चालू करू, बोला.
हां, आता नाल्याचं ज्या वेळेला तुम्ही स्लॅपीकरण करता त्यावेळेला खालच्या तळभागाला पण कॉन्क्रीटकरण करता. त्या कॉन्क्रीटकरणामुळे पाणी जमिनीत जिरणार नाही. पाणी जर जमिनीत जिरलंच नाही तर पाण्याचा स्तर एकदम दरवर्षी खालोखाल जात जाईल आणि त्याचा परिणाम झाडांवर होईल. झाडाच्या मुळांना पाणी मिळणार नाही, शहरातील विहिरींना पाणी मिळणार नाही, शहरातील तलावांना पाणी मिळणार नाही, बोर विहिरी चालणार नाही आहेत. म्हणजे काही Badlapur मध्ये काही दिवसांनंतर पाण्याचं दुर्भिक्ष होईल. आणि इतकंच नाही तर सगळीकडं सिमेंटीकरण, रोडचं पण सिमेंटीकरण आणि नाल्याचं जर सिमेंटीकरण झालं तर शहरात येणारं पाणी शहरात न जिरता ते डायरेक्ट नदीमध्ये जात जाईल. नदीमध्ये गेल्यामुळे शहराला कुठे पाणीच न जिरल्यामुळे शहराची उष्णता वाढेल आणि त्या उष्णतामुळे काही दिवसांनी उष्माघाताचे बळी जाऊ शकतात, झाडं कोलंबून पडू शकतात.
ना ना, Badlapur मध्ये किती नैसर्गिक नाले आहेत याचा तुम्ही कधी शोध घेतला आहे का?
हो, या प्रकरणानंतर मी संपूर्ण Badlapur पायी फिरलेलो आहे. Badlapur च्या चारी बाजूला सह्याद्रीच्या डोंगररांगा आहे. त्या डोंगरातून सगळ्या नाले उगम होतात. खरं म्हणजे ते नाले नाही, ते ओळच आहेत. ओल आहेत, ओळ आहेत, ओढे आहेत. पण त्यांचं रूपांतर आपल्या गावच्या बिल्डर लोकांनी आणि माजी नगरसेवका लोकांनी त्याचं रूपांतर नाल्यामध्ये केलेलं आहे. नाला हा शब्दच, नाली आणि नाला हा शब्दच त्या ओढ्यांचा, नाल्या, ओढ्यांचा, ओळांचा अपमान करणार आहे. आता आपल्या Badlapur शहरामध्ये शिरगाव, कोंडेश्वर, आणखीन चिखलोली ह्या बाजूनी जवळजवळ 9 नाले उगम पावतात. तर 9 ते मानकवली शिरगावमधून येणारे 3 नाले एकत्रित मोहन पामच्या तिथे पनवेल रोडच्या तिथे एकत्रच होतात आणि त्याचा मोठा ओढा बनून तो रामनगर सर्वस्वतीनगर रेल्वे लाईनला येतो. त्यानंतर चिखलोली डॅमचं जे सगळं बॅकवॉटर आहे ते संपूर्ण तो पण नाला नदीसारखा वाहून रेल्वे लाईन पूर्वेने रेल्वे लाईनला येतो. त्या रेल्वे लाईनच्या तिथे दोन्ही नाले हे 2-3 नाले तिथे एकत्र होतात. त्या एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये रेल्वेचे दोन नाले, दोन नाही चार नाले, म्हणजे Badlapur स्टेशनच्या बाजूने येणारे 2 नाले आणि अंबरच्या स्टेशनच्या बाजूने येणारे 2 नाले असे एकत्रित होतात. नंतर त्यात बेलोलीचं नाल्याचं पाणी मिसळतं, बाजारपेठेतून येणारं नाल्याचं पाणी मिसळतं. जवळजवळ तिथे 7 नाल्यांचा संगम होतो आहे आणि तिथे नदीचं सुंदर स्वरूप झालं होतं. 7 नाल्यांचं एकामध्ये मिसळणारं पाणी पावसाळ्यात पाहणं म्हणजे डोळ्यांना मोठी पर्वणीच असते. तर आणि ती जे ठिकाण आहे ते Badlapur चं नाक आहे. आणि त्या ठिकाणी रेल्वे लाईनवरनं, ओव्हरब्रिजवरनं, बेलिवरी रोडवरनं, कातरपूर रोडवरनं त्याचे दृश्य विलोभनीय दृश्य दिसतं. आणि पावसाळ्यामध्ये सगळे लोकांना त्या कुठे पिकनिकला जातात तिथे फिरायला जातात, त्यांच्या डोळ्याचं पारणं फिरतं. आता नेमक्या त्याच ठिकाणी अजयराजा हॉल ते HDFC bank ह्या दरम्यानच्या जो मोठा नाला आहे त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी नगरपालिकेने हॉकर झोन आणि पार्किंग झोन बनवाय इमारत बांधायला घेतलेली आहे. इमारतीमुळे तो 80 फूट असणारा नाला तो आता 40 फुटावर येईल. 80 फूट नाला होता, त्याची 40 फूट जागा अगोदरच ओव्हरब्रिज बनवताना आणि बोगद्यातलं पाणी कंट्रोल करता बोगद्यातून रस्ता बनवताना 40 फूट कमी झालेला आहे. जी शिल्लक 40 फूट आहे त्यात 20 फूट नाही 20 मीटर 20 फूट जागेमध्ये ते बिल्डिंग बसणार आहे आणि 10 फूटच पाण्याला राहणार आहे. आणि जर पाण्याचा प्रवाह तिथं उतार असल्यामुळे पावाचा प्रचंड प्रवाह असतो आणि जर महापूर आला तर संपूर्ण तो शेजारच्या बिल्डिंगी घेऊनच आत पडतील, कारण ते आताच पोखरायला सुरुवात झालेली आहे. पाण्याचा वेग आणि शक्ती तिथे प्रचंड आहे. तर याचा तज्ज्ञांमार्फत त्यांनी विचार न करता केवळ आळमनात म्हणून ते पार्किंग आणि हे झोन केलेलं आहे. ते शहराला अत्यंत धोकादायक असून शहर उद्ध्वस्त करणार आहे. आणि 2005 साली आपण असा अनुभव घेतलेलाच आहे की संपूर्ण शहरात पाणी भरतं. आताही पाणी पडलं तरी बाजारपेठेत पाणी भरतं. रिक्षावाल्यांना डोक्यावर पाण्यातून रिक्षा घ्याव्या लागतात, त्यांच्या रिक्षा बिघडतात, चालणाऱ्यांना रस्ता नाही, कारण तिथे फुटपाथ राहिलेलेच नाही, तिथे सगळं पाणी आहे. आणि ह्या घाणेरड्या पाण्यातून जर माणसं आली तर त्याच्यात उंदरासारखे मेलेले प्राणी असले तर लेप्टोसारखे रोग होऊ शकतात. म्हणजे थोडक्यात या नाल्याच्या बंदिस्तपणा आणि नाल्याच्या कामामुळे आपल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात.
नाना, तुम्हाला असं वाटतं की Badlapur मध्ये जी नाले आहेत त्यांच्यावरती अतिक्रमण झालं आहे?
हो, Badlapur च्या नावामध्ये सर्वत्रच अतिक्रमण चालवले आहे. तर मूळ जो शिरगावमधून येणारा मोठा नाला आहे, मगाशी उल्लेख केला, तो नाला मोहन पाम नावाचं तिथे संकुल झालेले आहे. त्या बिल्डिंगने आपल्या खालीच घेतला आहे तो नाला आणि त्याचं पुढे गटार बनवून ते राऊत आर्केडला सोडलेलं आहे. आणि त्याच्यामुळे नाल्या आणि दोन्ही बाजूने वाहणारा नाला एकाच बाजूला घेतलेला आहे. आणि प्रचंड त्याच्यामुळे दरवर्षी त्या मोहन पाम बिल्डिंगमध्ये पाणी भरतं आणि तिथं जीवित लोकांचं धोक्यात आहे. त्याचप्रमाणे मेन पनवेल रोड जो आहे, मोहन ओम कृष्णा हाईट म्हणून मोठी तिथे बिल्डिंग झालेली आहे. ती बिल्डिंग नाल्याच्या पाण्यातच आहे, त्यांनी नाला वळवलेला आहे आणि तो वळवल्यानंतर नाला ज्या वेळेला समोरच्या म्हणजे मोहन पामच्या बाजूला येतो तर त्या समोरच्या बिल्डिंग तो संपूर्ण नालाचा गटारात बंदिस्त केलेला आहे आणि त्या गटारावर त्यांनी बिल्डिंग बांधलेली आहे आणि बिल्डिंग बांधण्याचं संकुल आता चालवले आहे. तर पूर्णच नाला आत घेऊन म्हणजे जसं मोहन पाममध्ये संपूर्ण नाला आत घेण्यात आला तसाच तिथे घेण्यात आलेला आहे. आणि मोहन पामला जर विरोध केला असता काय 10 वर्षापूर्वी बांधलेल्यापैकी तर या अशा गोष्टींना वाव मिळाला नसता. तुम्ही अनुदित प्रशासन वेळच्या वेळी कार्यवाही करत नाहीत आणि त्यांच्याकडे कानाडोळा करतं आणि त्यांना अकोमोडेशन सर्टिफिकेट देतं. याच्यामुळे आपल्या Badlapur शहराची पूर्ण वाटोळं होऊ लागलेलं आहे.
नाना, अजून कुठल्या नाल्यांवरती अतिक्रमण झालं असं तुम्हाला वाटतं का?
हो, अजूनही अतिक्रमण गणेश घाट कात्रप येथे चालू आहे. तिथे वनराई नावाची एक बिल्डिंग होती, ती पुनर्विकासाकरता घेण्यात आली. त्या बिल्डिंगचं जे क्षेत्र होतं त्याच्यापेक्षा दुप्पट क्षेत्रामध्ये नवीन बिल्डिंग बांधण्यात आली आणि नवीन जो बांधलेलं जे क्षेत्र आहे ते सगळं गणेश घाटातल्या नाल्याचं आहे आणि तो नाला त्यांनी पूर्ण बंदिस्त करून टाकलेला आहे. तिथली मोठी मोठी 50-80 वर्षी झाडं तोडण्यात आलेली आहेत. आणखी तिथे गणेश घाट होता, तिथे जवळजवळ 23 वर्ष तिथे गणपतीचं विसर्जन होत होतं आणि तो लँडमार्क होता. कोणी पण म्हटलं तर गणेश घाट म्हटलं तर तिथे सुंदर म्हणजे विस्तीर्ण नाला होता, त्याच्या बिल्डिंग होती, ते दृश्य पाहण्यासारखं. आणि दरवर्षी गणेश घाटाला तिथे गणपती नेणं या लोकांना तो वेगळाच आनंद मिळाला. आता तो गणेश घाटच पूर्ण उद्ध्वस्त केलेला आहे.
नाना, तुम्ही पूर्वेकडचे सांगितले, पण पश्चिमेकडे सुद्धा देखील असे नाले आहेत का अतिक्रमण केलेले?
हो, पश्चिमेकडे पण असे अतिक्रमण चालूच आहे. गौरी हॉलच्या अलीकडचा नाळा पण ते शेजारच्या बिल्डरनी अर्धा या अधिक नाल्यामध्येच काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आत्ताच ताजं ताजं सांगायचं तर मांजर्ली वालिवली रोडवर तुळशी हॉस्पिटल आणि श्रीजी कॉम्प्लेक्स आहे, त्याच्या समोरचा नाला आहे. त्या नाल्याच्या दोन्ही बाजूच्या बिल्डरनी तो नाला एकदम चेपलेला आणि मध्ये फक्त नाली राहिलेली आहे. तर ह्या अशा जर नाल्या जर झालं तर जे पुराचं जे पाणी आहे आपल्याकडे Badlapur मध्ये भरपूर प्रमाणात पाणी मिळतं, म्हणजे इतकं पाणी पडतं की ते पावसाळ्यात पुरच येतं. या पुराच्या पाण्याचं जर प्रत्येक ठिकाणी अडवलं गेलं तर ते बिल्डिंगचं उद्ध्वस्त करतील, पण माणसाच्या जीविताला धोका होऊ शकतो. आणि याचा आपण प्रत्यंत म्हणजे 2005 साली केलेले होते. कितीतरी घराघरात पाणी शिरलं होतं, एका मजल्यापर्यंत पाणी होतं, किती लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, किती लोकांचे प्राण गेले. आणि त्याच्यानंतर त्या घाणीमध्ये लोकांना रोगराई होऊन बरेच तरुण लोक पण मेलेले आहेत.
नाना, यावर काही उपाय करायला हवा का?
हो, यावर उपाय नाल्यानं करायला हवा, म्हणजे जे शासकीय नियम आहेत त्याचं पालन करण्यात यावं. नाल्याच्या मुख्य प्रवाह 7 मीटर ठेवून दोन्ही बाजूला जर 6-6 मीटर जागा सोडली आणि तिथे जर झाडं वनराई वगैरे लावली तर शहराचं सौंदर्य वाढेल. आणि पुराचं जे पाणी प्रचंड वेगाने येतं तिथे फुटलेली पाणफुटी त्या वेग कमी करेल. आणि नाल्यामध्ये तर काही काही अंतरावर जर तुम्ही छोटे छोटे डॅम बांधले तर ते पाणी त्याच्या शहरामध्ये पूर्ण जिरलं जाईल आणि ते एक वेगळ्या प्रकारचं ठिकाण होईल. आता अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर मांजर्ली स्मशानाजवळ तिथे जवळजवळ 300 मीटरचा नाला आहे, 300 फूट किंवा मीटरचा नाला आहे. त्या नाल्या ठिकाणी चांगलं वॉटर चांगलं पाण्याचं स्थळ होऊ शकतं. म्हणजे तिथे तलाव किंवा असं का म्हणजे डॅम बनवला तर एक सौंदर्यस्थान होऊ शकतं फिरण्याकरता. हे नाल्यांचं महत्त्व जर शहराला पटलं तर पुढे जर असे जर नाले नष्ट झाले तर आपण आपल्या मुलांना नातवांना नाले नकाशामध्ये दाखवले, इथे नकाशा होतो. आणि ह्यामध्ये जे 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 नाल्याचं जे विध्वंस करतात का जे नगरसेवक माजी नगरसेवक आहेत तर ते बिल्डरचं आडल्या बाजूने बिल्डरचं काम करतात. तर त्या लोकांनी त्यांच्या लोकांची स्वतःच्या जागा नाहीच आहेत बहुतेक लोकांच्या.
त्या नाल्यामध्येच ते काम करतात आणि बाहेरच्या लोकांना ते नाल्याची जागा विकतात. पण ह्या दृष्टिकोनाने ते जागा विकत नाही, तर आपल्या पुढच्या पिढीचं त्याचे जीवन विकतात. तर मी आता सर्व लोकांना आवाहन करेल की नाल्याच्या संदर्भामध्ये मी जी चळवळ चालू केलेली आहे त्या चळवळीचं नाव आहे सेव Badlapur, Badlapur वाचवा म्हणून. आपलं निसर्गरम्य आपल्या Badlapur म्हणजे शिवाजी महाराजांच्या पावलांनी पुनीत झालेली भूमी आहे, कोकणाची प्रतिकृती आहे. खळखळणारे ओळ, उड्या मारत जाणारं पाणी आणि नदीचं विशाल पात्र हे आपलं वैशिष्ट्य आहे. ते तुम्ही नाहीसं करू नका, ते जपा. आणि ह्या जपण्याकरता Badlapur मधल्या सगळ्याच माझ्या दृष्टिकोनातून भूमिपुत्र आणि बाहेरून आलेले पुत्र हे पण आता आपले पुत्रच झालेत. आपण तर ते मराठी माणूस आपण त्यांना स्वीकारलेले आहे, असा त्याच्यात भेदाभेद करण्यात येऊ नये. हा भूमिपुत्र आणि हा बाहेरचा आहे. तर सगळ्यांनीच आपल्या Badlapur वर प्रेम करावं आणि Badlapur चे नाले टिकवण्याकरता सहभागी होतं. यामध्ये मला कुठल्याही पक्षाचं वावलं नाही. मी जी चळवळ चालू केल्यामध्ये त्याच्यामध्ये कुठलाही पक्ष येऊ शकतो. जे आपले 47 नगरसेवक आहेत त्याचे बहुतेक नगरसेवकांना मी ह्या गोष्टी कानावर घातल्या, पण नाल्याविषयी कोणीही बोलायला तयार नाही. मी फेसबुकवर किती पोस्ट टाकल्या तरी त्याच्यावर त्याच्या प्रतिक्रिया नसतात. पण एक नगरसेवक आहे त्याची त्याच्यावर प्रतिक्रिया उमटली, त्यांचं नाव आहे शैलेश वडनरे म्हणून. ते मला स्वतः बोलले आणि म्हणतात नाल्याच्या बाबत मी तुम्हाला काय मदत करू शकतो? तर म्हटलं नाल्याच्या बाबतीत आम्हाला धरणं आंदोलन धरायचं आहे, तर धरणं आंदोलनाकरता तुम्ही मदत करा. आणि त्या दृष्टिकोनातून नाले वाचवण्याकरता आम्ही मंगळवार 30 तारखेपासून धरणं आंदोलन चालू केलं होतं. परंतु मुख्याधिकारी नवीन आलेले आहेत, त्यांनी आमच्याकडे 8 दिवसाची मुदत मागितलेली आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना मुदत देतो आणि त्यांच्याकडनं नवीन सेवनकडनं अपेक्षा आहे की ते संपूर्ण आमच्या शहराचा आढावा घेतील आणि जिथे तिथे नाले मोकळे करतात तिथे मोकळे करतील आणि नाल्यातली बांधकामं थांबवतील आणि Badlapur वाचवतील.
नाना, आता तुम्ही ज्या नाल्यांसंदर्भात बोलता ते नाले ॲक्च्युली आराखड्यामध्ये आहेत की नाही?
Badlapur पूर्वेकडून उगम पाहणारे जे 9 नाले त्याचा काही भाग नाल्या आराखडा शहर आराखड्यात घेतलेला नाही. आपला शहर आराखडा 11-12 वर्षापूर्वी झालेला आहे आणि ज्या वेळेला आपल्या 12 नगर ग्रामपंचायतीचं विलीन Badlapur नगरपालिकेत झालं तर प्रत्येक ग्रामपंचायतीमधल्या नाल्यांच्या नोंदी लांबी आणि रुंदी सर रेकॉर्डला घेणं आवश्यक होतं, पण ते घेतल्याचं आढळून येत नाही. आणि जर घेतल्या असतील तर आराखड्यामध्ये घेतलेल्या नाही आहेत आणि आराखड्यामध्ये जर घेतलं असतं तर ही अतिक्रमण झाली नसती, त्यांना कायदेशीर बंधन घालता असतं. ज्यावेळेला आम्ही एखादा आराखडा बोलतो की ते अतिक्रमण झालं तर त्यावेळेला ते म्हणतात ते आराखड्यात नाही आहे किंवा ती सातबाराची जागा नाही आहे. म्हणजे ते मुळात जे यांनी जे कर्तव्यच्युती केलेली आहे, जे नगरसेवक होते, प्रशासन होतं, मुख्याधिकारी होते, त्या यांनी प्रथम ते नाले आराखड्यात घ्यायला पाहिजेत आणि त्याचं संरक्षण करायला पाहिजे होतं. पण केवळ हडपण्याच्याच हेतूने हे नाले आपल्याला भविष्यात हडपायचेच आहेत, त्याचं अतिक्रमण करायचेच आहेत, ह्या दृष्टिकोनातून त्यांनी ते DPवर घेतलेले नाहीत. तर ह्या सगळ्याची चौकशी कलेक्टरनी केली पाहिजे आणि ज्या ज्या लोकांनी याच्यावर अतिक्रमण केलेत आणि ज्या प्रशासकांनी किंवा ज्या बॉडींनी, ज्या नगरसेवकांनी या आराखड्यामध्ये नाले येऊन दिले नाहीत, घेण्याकरता प्रयत्न केले नाहीत, किंवा ज्यांनी विकास आराखडा बनवला तर ज्या अधिकाऱ्यांनी बनवला तर त्यांनी तो डोळे मिटून बनवला का, ह्या सर्वांवर कार्यवाही झाली पाहिजे. आणि आणखी दुसरी गोष्ट अशी आहे की रेल्वे लाईनपर्यंत पूर्वेचे नाले आराखड्यात नाही, ज्यावेळेला पश्चिमेला जातो तो मेन नाला आराखड्यात घेतलेला आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे का ज्या वेळेला भगीरथ होता त्याच्या जटेतून गंगा निघाली, त्यांनी स्वर्गातून आणली होती, तशी Badlapur ला कुठं एखादा भगीरथ आहे का, का त्याच्या जटेतून गंगा डायरेक्ट रेल्वे लाईनच्या तिथे पडली आणि तिथून प्रवाह चालू झाला? हा मोठा जोक आहे, याचा कोणीच विचार करत नाही आहेत. आणि इतकं कसं तो डीपीवर असलेला जो नाला आहे त्या ठिकाणी पार्किंग आणि हॉकर्स बनवून त्या नालाचाही विध्वंस चालू आहे. म्हणजे आराखड्यामध्ये नाले घेतले काय आणि न घेतले काय ते आम्ही ढापूच खाऊच आणि स्वतःची पोटं भरू. मला हे कळत नाही का हे जे लोक आहेत का आमच्या Badlapur च्याच विकासामध्ये श्रीमंत झालेले आहेत, जे जे सायकलवर फिरायचे, घरोघरी दूध टाकायचे किंवा शेती करायचे, असे जे लोक होते किंवा मजुरी करायचे, कंपनीमध्ये जायचे, हे तर आता सगळे मोठे नेते झालेले आहेत. तर मग इतका पैसा आला कुठून त्यांच्याकडे? म्हणजे आमच्या Badlapur ची जी भूमी आहे, नाले तेच सांगून आले. आणि इतका पैसा जर तुमच्याकडे आला असेल त्याच्याही माझं काही ऑब्जेक्शन, तुमच्या नशिबाने तो मिळाला म्हणून. तर आता तुमच्याकडे जर 7 पिढ्यांचा पैसा आहे तर निदान आमच्या 7 पिढ्यांचा पैसा तर आमच्या पुढच्या पिढी तरी सुखात राहू, आहे ते नाले तरी वाचवा ना, त्याच्याकरता तरी तुम्ही आमच्या चळवळीमध्ये या आणि सेव Badlapur मध्ये या, Badlapur वाचवा, शिवाजी महाराजांच्या पुनीत झालेली भूमी वाचवा. आणि मला आणखीन याचं खूप आश्चर्य वाटतं, या नाल्यामधलं उद्घाटन आमदार आणि खासदार कसे करतात? ते तर भूमिपुत्र आहेत ना. याबद्दल पण मला ते का जागा घेत नाही का? या नाल्यामध्ये आपण कसं उद्घाटन करतो त्यांना काय वाटत नाही का? ते विचार करत नाही का? याचं मला अत्यंत दुःख होतं. बोलायचं होतं की मी आता सिनियर ज्येष्ठ नागरिक 70च्या घरात आहे. अशा वेळी मी Badlapur चे नाले टिकवण्याकरता, Badlapur च्या सुखाकरता, Badlapur चा वाळवंट म्हणून आम्ही प्रयत्न करतो. माझे सतत प्रयत्न चालू असतात, पोस्ट चालू असतात, पण लोकांमधून चांगला रिस्पॉन्स मिळत नाही. ते लोक लाईक करायला घाबरतात. हे माझं वन मॅन आर्मी म्हणून हे सगळं चालू आहे. याचं मला खूप वाईट खेद होतं, वाईट वाटतं की मला असा का प्रतिसाद मिळत नाही. तर आता मी लोकांना आव्हान करायचं आहे की आपलं Badlapur वाचवायचं असेल तर तुम्ही नमस्ते Badlapur ला सहभागी व्हा आणि इथले जे स्थानिक पुढारी आहेत त्यांना मी आश्वासन करतो की आपलं Badlapur टिकवा आणि आपल्या पुढच्या पिढीकरता Badlapur जिवंत राहा, त्याचं वाळवंट होऊन देऊ नका.
नाना, तुम्ही उल्हास प्रभाशी मनसोक्त गप्पा केल्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते Badlapur.
उल्हास प्रभात दीपावली विशेषांक 2024 लवकरच आपल्या भेटीला येत आहे. यामध्ये जाहिरात, कथा, कविता, लेख देण्यासाठी आम्हाला संपर्क करा. संपर्क 9270175413.
उल्हास प्रभात चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.